काही HM बोलतात की नाही देणार, तुम्ही डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर तुमचा स्पोक पर्सन ठेवलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलून घेऊ शकता. आणि सर्वांचा एक क्वेश्चन येत होता की तुमच्या लॅबमध्ये विंडोज नाही आहे, राईट? तर त्यामध्ये एक आम्ही असं एक डिसिजन घेतलेला, ISO format राहतं, माहिती आहे ISO format काय राहतं? एक सेटअप राहतं, जसं एक ॲप्लिकेशन राहतं तसंच विंडोजचं एक सेटअप फाईल राहते. ते तुम्हाला शिकवलं जाईल की तुमच्या Computer लॅबमध्ये त्याला कसं इन्स्टॉल करायचं आहे. ठीक आहे, पेनड्राईव्ह सर्वांजवळ पेनड्राईव्ह कॅरी करा, तो तुम्हाला तुमच्या डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर आणि ब्लॉक कॉर्डिनेटरकडून तो दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला एक कसं प्रॅक्टिकलमध्ये आम्ही नाही शिकवू शकत, ठीक आहे, तर तुम्हाला तो व्हिडिओ बघून तुम्हाला तो करायचा आहे, कारण जर आम्ही प्रॅक्टिकलमध्ये करायला गेलो तर आमचं चालेल का तुम्हाला? नाही ना? बाकीचं सर्वांचा टेस्टिमोनियल नोटीस सर्वांनी दिलेला आहे. आता इथून पुढे हे पण असंच चालू राहणार. तुम्हाला मंथली सर्कलमध्ये एक अटेंडन्स द्यायचा आहे, टेस्टिमोनियल द्यायचा आहे, नो ड्यूज द्यायचा आहे. नो ड्यूजचा मिनिंग माहिती आहे तुम्हाला? जे की तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये जे इलेक्ट्रिसिटीचं जे बिल आहे आणि वायफायचं जे बिल आहे ते तुम्हाला तुमच्या शाळेला ते दिलं जाईल आणि तिथून.